नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, 23 एप्रिलला मंगळवारी चैत्र पौर्णिमा आहे आणि याच दिवशी हनुमान जयंती देखील आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि मंगळवार हा हनुमानजींना समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून काही उपाय आणि काही सेवा ह्या करायच्या आहे. या दिवशी जर का तुम्ही काही उपाय आणि काही सेवा केल्या तर बघा आपल्यावर हनुमानजी नक्कीच प्रसन्न होणार आहेत. हनुमानजींचा कृपा आशीर्वाद आपल्याला हा प्राप्त होणार आहे. चैत्र पौर्णिमेला हनुमानजींचा जन्म झाला होता. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि सेंदूर वाहिले जाते. तसेच पंजिरीचा प्रसाद दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमानाचा जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते, भजन कीर्तन असते. जन्म वेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमानजींची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचनंतर या दिवशी आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील, आपल्या संसारातील संकट, समस्या, इडा पीडा, बाधा, नजरदोष या गोष्टी नष्ट करण्यासाठी आपल्याला काही उपाय हे करायचे आहे. जर का तुम्ही या दिवशी हे उपाय केले तर बघा यामुळे हनुमानजी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि तुम्हाला हनुमानजींचे कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकट नष्ट होणार आहे. तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी देखील हे उपाय करू शकतात. बघा, हनुमानजींना तुम्ही केलेली प्रभू श्री रामांची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला हनुमानजींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला रामरक्षा स्तोत्र हे 11 वेळा म्हणायचं आहे. 11 वेळा तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. यामुळे हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. तुम्हाला जर का 11 वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून देऊन ते श्रवण करू शकतात आणि एक वेळा तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करू शकतात. बघा, या सेवा तुम्हाला तुमच्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल. तुम्ही त्या पुस्तकामधून ह्या सेवा ह्या करू शकतात. यानंतर आपल्याला इच्छापूर्तीसाठी हा एक अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. बघा, आपल्याला कष्ट हे करावे लागतातच आणि ह्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा देखील उपाय आहे. तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ पूर्ण पाण्याने भरलेला असावा. या नारळावर आपल्याला सेंदूरने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक गुलाबाचं फूल आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला हा नारळ आणि हे गुलाबाचं फूल हनुमानजींच्या चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे.
हे अर्पण करत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम असं म्हणत आपल्याला हे अर्पण करायचं आहे आणि आपली मनोकामना, आपली इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. बघा, याने देखील आपली इच्छापूर्ती होणार आहे, हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि आपले अडलेले, आपले नडलेले सर्व कामं याने देखील पूर्ण होणार आहेत. यानंतर याच दिवशी आपल्याला 2 नागलीचे जोड पानं घ्यायचे आहे, विड्याचे जोड पानं घ्यायचे आहे. यावर तुम्हाला काही लवंगा ठेवायच्या आहे आणि हे विड्याचं लवंग ठेवलेलं पान तुम्हाला हनुमानजींच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना तुम्ही जयराम श्रीराम जय जय राम म्हणू शकतात किंवा हनुमान चालिसाचं पठण करू शकतात किंवा श्री राम रक्षा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. बघा, हा देखील उपाय अत्यंत प्रभावी आहे. याने देखील तुमच्या सर्व समस्या या सुटणार आहेत. जर का तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या अडचणीतून मार्ग निघेल. बघा, अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे आणि हे उपाय फक्त आपल्याला वर्षातनं एकदाच करता येतात आणि ते म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी. या दिवशी मंगळवार आलेला आहे आणि आपण काही उपाय मंगळवारी करत असतो, त्याचप्रमाणे या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी हे उपाय करायचे आहेत. या उपायाने तुमच्या जीवनात काही समस्या असतील, नवरा बायकोमध्ये वाद असतील, घरात क्लेश असतील तर या सर्व समस्या सुटणार आहे. जर का तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊन करणं शक्य नसेल, तुमच्या घरात जर का मारुतीचा फोटो असेल तर तुम्ही हा उपाय घरात करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पान मारुतीच्या मंदिरात ठेवायचं आहे किंवा हे पान तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात. हा उपाय देखील तुम्ही तुमच्या सुखी संसारासाठी करू शकतात आणि तुमच्या सुखी संसारासाठी तुम्ही प्रार्थना करू शकतात. हा उपाय तुम्हाला याच दिवशी करता येणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी, जर का तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरातील एखाद्या व्यक्तीची प्रगती होत नसेल किंवा तुमची स्वतःची प्रगती होत नसेल, तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडथळे येत असाल तर या सर्व गोष्टींसाठी अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला 11 रुईची पानं घ्यायची आहे. ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पानं घेताना तुम्हाला ती फाटलेली तुटलेली घ्यायची नाही. मग ही पानं तुम्ही बघा जांभळ्या किंवा पांढऱ्या कोणत्याही रुईच्या झाडाची घेऊ शकतात. या पानांवर तुम्हाला कुंकू, अष्टगंध आणि चंदन हे तुम्हाला एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट करायची आणि प्रत्येक पानावर तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे आणि या 11 पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. ही तयार केलेली माळ तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायची आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हनुमानजींना ही माळ अर्पण करायची आहे. यामुळे देखील तुमच्या सर्व समस्या ह्या नष्ट होतील, तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. हे करत असताना तुम्हाला श्रीराम जयराम जय जय राम किंवा होम हिम हनुमंताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा उपाय देखील तुम्हाला या दिवशी करता येणार आहे. हनुमानजींना अत्यंत प्रिय असलेले रुईचे पानं, या पानांची ही माळ तुम्हाला आवर्जून या दिवशी हनुमानजींना अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला हनुमानजींना मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
त्याचप्रमाणे पंचोपचारे पूजा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायची आहे. हनुमानजींना तुम्ही या दिवशी पंजिरीचा नैवेद्य आवर्जून ठेवू शकतात किंवा गूळ फुटाण्याचा नैवेद्य तुम्हाला या दिवशी आवर्जून दाखवायचा आहे. हे सर्व उपाय करत असताना तुम्हाला तुमची मनोकामना ही हनुमानजींना बोलून दाखवायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला हनुमानजींना करायची आहे. त्याचप्रमाणे शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. त्याचप्रमाणे होतील तितक्या वेळा तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर हे उपाय, ह्या सेवा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायच्या आहे. अत्यंत रामबाण आणि अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहेत. या सेवा तुम्ही या दिवशी आवर्जून करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.